लोकांना प्यायला पाणी मिळत नाही. मित्रांनो, पाणी सरकार देऊ शकत नाही. केंद्रामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची सत्ता आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची सत्ता आहे. केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे. विकासाची गंगा तसं नाही म्हटलं तरी जोरात वाहते आहे. प्रचंड पैसा सरकारकडे आहे, खर्चू शकतात. एका बाजूला महाराष्ट्र अग्रेसर आहे म्हणतात, एका बाजूला देश प्रगती करतोय म्हणतात. मोदी साहेबांना जगज्जेते नेते असं संबोधलं जातं, ते खरंय खोटंय मला माहित नाही. आणि दुसऱ्या बाजूला एखादी गरोदर महिला अचानक जर तिची प्रसूती होणार असेल, तिची डिलिव्हरी होणार असेल, तर आजही ग्रामीण भागामध्ये तिला न्यायला ॲम्ब्युलन्स नाही. आजही गरोदर महिलेला चांगले उपचार त्या ग्रामीण भागात मिळत नाहीत. मी तर गरोदर महिलेबद्दल बोलतोय. यवतमाळ जिल्ह्यातल्या सध्या तुम्ही माध्यमांवर पाहताय की असं पारधी कुटुंब आहे, असं धनगर कुटुंब आहे, असं जे वाडी वस्तीवर खेडेगावांमध्ये राहतंय, जे जंगलामध्ये राहतंय, जे अल्पभूधारक आहे, ज्यांच्याकडे जमीन नाही, काही नाही, जे पाणी स्वतःच्या विहिरीत किंवा बोरमध्ये सुद्धा घेऊ शकत नाहीत, त्यांच्याकडे तेवढा पैसा सुद्धा नाही. एकीकडे केंद्र राज्य सरकार गरिबांना फुकट धान्य वाटायला बसलंय आणि दुसऱ्या बाजूला त्या लोकांना प्यायला पाणी नाही. सगळ्यात दुर्दैवी आणि वाईट गोष्ट अशी आहे, जे मोदींचं फेल्युअर आहे, जे फडणवीसांचं फेल्युअर आहे, केंद्र सरकारच्या योजना असताना सुद्धा त्या गावांमध्ये, त्या गावातल्या त्या लोकांना प्यायला पाणीच मिळत नाही. आहात कुठे मोदीजी? आहात कुठं देवेंद्र फडणवीस साहेब? तुमच्या सरकारच्या माध्यमातून जर लोकांना तिथं नळ देऊ शकत नाही, पाण्याची व्यवस्था करू शकत नाही, आणि लोक मात्र या उन्हातानामध्ये बेचाळीस पंचेचाळीस डिग्री अंश सेल्सिअस तापमान आहे, अशा ह्याच्यामध्ये लेकरा बाळांना, ज्येष्ठ लोकांना जगवण्यासाठी त्याच तांड्यावरचे किंवा त्या गावातले जे काही पाच पंचवीस लोक असतील, आणि मग तो रस्ता फार बिकट असतो, एखाद्या विहिरीतून डबक्यातून कुठून तरी पाणी न्यायचं असतं आणि तिथं माणूस सहजासहजी पोचू शकत नाही, पोचतच नाही मुळात. तिथं मानवी साखळी करून पहिल्या आणि शेवटच्या माणसापर्यंत जो पहिला आहे तो भरून देणार आहे आणि शेवटचा आहे जो तिथं भरणार आहे त्याच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी गेल्या मागच्या दोन चार महिन्यामध्ये सहा लोकांनी प्राण गमावलेत, सहा लोकांचे जीव गेलेत. तुम्ही आम्ही हळूहळू करतोय. पुण्यात दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एक गरोदर महिला सरकारच्या आशीर्वादाने जे धर्मादाय हॉस्पिटल चालतं आणि ज्या हॉस्पिटलमध्ये दहा लाख रुपये भरले नाही म्हणून महिलेचा दुर्दैवी अंत होतो, मृत्यू होतो. लक्षात घ्या प्रकरण. त्याच्यासाठी अख्खा पुणे शहर, जिल्हा, महाराष्ट्र हळहळ करतो, कारण मीडियात ती बातमी प्रसिद्ध झाली म्हणून. तिकडं मात्र घरातली, कुटुंबातली, त्या वस्तीवरची सहा लोक फक्त पाणी आणायला गेल्यामुळं पाणी मिळत नाही, स्वतःचा जीव जोखमीत टाकावा लागतो म्हणून त्यांचा जीव गेला. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट, दुर्दैवी गोष्ट काय असू शकते? नेते एका बाजूला वेगळ्या वेगळ्या गोष्टीवर हजारो कोटी रुपये खर्च करतात. पाण्यात बुडायचं असलं तरी त्याला कुंभमेळा नाव देऊन हजारो कोटी रुपये खर्च झाले. ती पाणी शुद्ध आहे की अशुद्ध आहे माहित नाही. पण इकडं सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही बातमी सुद्धा पाहिली, सोलापूर शहरामध्ये खास करून तिथल्या लोकांना गहाण पाणी सोडलं जातं. प्रश्न पाण्याचा नाही, प्रश्न जगण्याचा आहे, सरकार मारण्याचा आहे. सरकार मारतंय लोकांना, गहाण पाणी येतं म्हणून, आणि ते पिल्यामुळं तरुण मुलीचा जीव गेला. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? माणसं जर जिवंतच राहणार नसतील, सरकारच्या योजनांचं काय करायचंय? पैसा फक्त कुठल्या विकास कामावर आणि ज्या केंद्र सरकारच्या योजना आहेत, नुसता नदी सुधार प्रकल्प करून उपयोग नाही, नुसतं लोकांना पाणी मिळालं पाहिजे म्हणून चर्चा करून उपयोग नाही, तर त्या लोकांना त्या लोकांना ते पाणी ताकदीनं चांगल्या पद्धतीनं मिळालं पाहिजे म्हणून ज्या पद्धतीनं पाहिलं जातंय किंवा जे पाहिलं गेलं पाहिजे ते अपेक्षित आहे, ते पाणी मिळायला तयार नाही. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट काय असू शकते? सोलापूरची ती परिस्थिती आहे, यवतमाळची ही अशी परिस्थिती आहे. माणसं मरतायत, माणसं मारण्याचं काम सुरू आहे आणि हे सगळं इथं घडतंय. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय आहे? आणि हे महाराष्ट्रात घडतंय, हे महाराष्ट्रात जाणीवपूर्वक घडवलं जातंय.
आणि याच्यासाठी माणसं मरतायत. खरं तर हात जोडून तुमच्या समोर नतमस्तक होऊन ह्या सगळ्या गोष्टीचं आत्मपरीक्षण करावं अशी सध्याची परिस्थिती. याच्यापेक्षा दुसरं मनाला अत्यंत वाईट वाटलं, मनाला प्रचंड वेदना झाल्या, मन हेलावलं गेलं. कुठे आहे महाराष्ट्राचे पाणी पुरवठा मंत्री, कुठे आहेत महाराष्ट्राचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, कुठे आहेत यवतमाळचे पालकमंत्री किंवा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री? तुम्हाला ताबा मारून सत्ता पाहिजेत, तुम्हाला सगळं स्वतःसाठी पाहिजे. लोक पाण्यासाठी मरतायत, लोक पाण्यासाठी मारले जात आहेत, याच्यावर तुम्हाला काहीच वाटत नाही, याच्यावर तुम्हाला काहीच देणं घेणं नाही, तुम्हाला माणसाची किंमत नाही. नुसतेच पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला देऊन त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्या योजना तुम्ही जर आखत असाल, कारण दुसरं काय तुम्ही देत नाही आणि देऊ शकत नाही, दुसरं काय देण्याची तुमची मानसिकता नाही. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा सरकार तिकडे फिरकायला तयार नाही. मदत कुणी करायची, मदत कुणी केली पाहिजे, याच्यावर महाराष्ट्रातली जनता बोलणार आहे की नाही, किंवा याच्यावर काही भाष्य करणार आहे की नाही. वाईट गोष्ट कशाची आहे? वाईट गोष्ट ह्या गोष्टीची आहे की ती माणसं तडफडून मारतायत. अजून हे राज्याचा मुख्यमंत्री तिथे गेलेला नाही. सहा लोक मेली हो पाण्यासाठी. दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. मुळात सरकार दुष्काळावर गंभीर नाहीये आणि सरकारला गांभीर्य सुद्धा नाही. पहिले मुख्यमंत्री होते, ठाणं सोडायला तयार नव्हते. आत्ताचे मुख्यमंत्री मुंबई सोडायला तयार नाहीत. उपमुख्यमंत्र्यांनी आणि इतर मंत्र्यांनी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये राजकारण कसं करता येईल, कसे कार्यकर्ते फोडता येईल, कसा दुसरा पक्ष फोडता येईल, स्वतःत कर्तृत्वच नाही म्हणून दुसऱ्याचे पक्ष फोडून कार्यकर्ते घेत आहेत. दम असेल तर कार्यकर्त्यांसाठी नवीन लोक आपल्याकडे कसे येतील यासाठी प्रयत्न केले पाहिजे, पण तसं होत नाही. मै बडा की तू बडा याच्यात सगळे मशगूल आहेत. आणि सगळ्यात वाईट गोष्ट, आपण सत्ताधारी आहोत, हा सत्तेचा जो काही मस्तवालपणा आहे, त्या यवतमाळच्या त्या गोरगरिबांच्या घरात पाणी नाही आणि ते त्यांच्या घरात पाणी आलं पाहिजे, नळाला पाणी आलं पाहिजे त्या गावामध्ये. अहो सगळ्यात वाईट गोष्ट, मी पाण्याबद्दल मागापासून चर्चा करतोय, म्हणजे मलाच आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली. जी लोक राहतात ना आजही मोदीच्या डिजिटल किंवा अजून काय वेगळी वेगळी नावं दिलीत, दोन हजार चौदा नंतर स्मार्ट सिटीचं गाजर दाखवलं, एकही शहर स्मार्ट नाहीये, मातीत घातलं ही गोष्ट वेगळी.
डिजिटल इंडिया किंवा अजून मोदी सरकार यांचा जे काही बडेजाव केला होता त्या यवतमाळमधल्या त्या गावामध्ये जिथं पाण्यासाठी लोक वनवन फिरतायत तिथं वीज नाही, लाईट नाही त्या गावामध्ये, रस्ते चांगले अजिबात नाहीत. मागे तुम्ही गडचिरोलीचा एक फोटो व्हिडिओ पाहिला होता, गरोदर महिला घेऊन जात असताना ॲम्ब्युलन्स तर सोडा, रस्ते तर सोडा, अशीच दगावली, हळहळ सगळ्यांनी केली. असं एक पावसाळ्यामध्ये मागची एक बातमी होती. हे मी रेफरन्स सांगतोय तुम्हाला. इतकं नदीला पाणी असतं, मुलं शाळेत या गावातले लोक नदी क्रॉस करून पलीकडे जायचे किंवा त्या ओढ्यावरून जायचे जीव धोक्यात घालून. आदित्य ठाकरेंनी तिथं तो पूल वगैरे बांधून दिला, ती सुद्धा बातमी पाहिली. आता ह्या तर गावांमध्ये वीज नाही, रस्ते नाही, पाणी नाही, माणसं राहतात. मतदानाच्या वेळेस फक्त सगळे नेते जातात, भीक मागतात मताची, पाया पडतात त्या लोकांसोबत आणि त्या लोकांना सेवा देऊ शकत नाहीत. किती वाईट गोष्ट आहे हे. मी वाईट बोलतोय म्हणून कदाचित तुम्हाला वाईटत असेल, मी वाईट नाही बोलत, ही शंभर टक्के वस्तुस्थिती आहे. का त्या लोकांचा जन्म अठरा पगड जाती बारा बलुतेदार बहुजन समाजामध्ये झाला. ते गाव शहरांच्या बाहेर राहतात, खेड्यांच्या किंवा शेतांमध्ये जंगलांमध्ये राहतात. हा त्यांचा दोष आहे का आदिवासी म्हणून? ते पारध्याचे म्हणून दोष आहेत का धनगराचे म्हणून दोष आहे का माणूस म्हणून जन्माला आलेले आहेत म्हणून त्यांचा दोष आहे? कुणाचा दोष आहे, कसा दोष आहे? आणि आज एवढं सगळं होऊन सरकार पहिला असू द्या आत्ताच असू द्या, पहिले नालायक होते म्हणून तुम्हाला सत्ता दिली, तुम्ही त्यांच्यापेक्षा महानालायक होत असाल तर उद्या सत्ता दुसऱ्याला जाईल. लोकांना मेल्यानंतर तुम्हाला कळणार का त्यांना काहीतरी पाहिजे म्हणून? तुमचा तलाठी काय करतोय, तुमचा तहसीलदार काय करतोय, प्रांत काय करतोय, कलेक्टर काय करतोय? दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये त्यांनी हाय अलर्ट राहायला नको का? अतिसंवेदनशील भागामध्ये जसं कार्यतत्पर राहतात तसंच जो आपत्तीचा काळ असतो, जो संकटाचा किंवा संघर्षाचा काळ असतो, प्रशासनासाठी म्हणतोय मी, अशा काळात जर हे लोक तिथं ती सेवा किंवा ती गोष्ट पुरवू शकत नसतील तर याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट काय आहे हे मला या माध्यमातून सांगायचं आहे, म्हणून मी आपल्या समोर बोलायला आलो.
आणि जर ह्या सरकारला लोकांना पाणी देता येत नसेल, लाईट देता येत नसेल, अर्थात वीज देता येत नसेल किंवा चांगले रस्ते किंवा दळणवळणाच्या सुविधा चांगल्या करू शकत नसतील, त्या लोकांचं जर जीवनमान उंचवू शकत नसेल तर सरकारला, फडणवीसांना, पवारांना, शिंदेंना आणि त्यांच्या सगळ्या मंत्र्यांना सरकारमध्ये राहण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि हा डिजिटल महाराष्ट्र आणि डिजिटल भारत झालाय, हा प्रगत महाराष्ट्र झालाय किंवा हा देश आता सुधारतोय हा म्हणण्याचा अधिकार मोदी साहेबांना सुद्धा नाही, हे मला ठाम सांगावं लागेल. एवढंच मला सांगायचं, कारण पाणी नसल्यामुळं जर जो जीव जात असेल, पाणी आणण्यासाठी जीव जात असेल, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही नाही. मोदी साहेब, फडणवीस साहेब, अशा सरकारचा निषेध करावा का अशांना सूचना कराव्या, हेच फार मोठं दुर्दैव. धन्यवाद मित्रांनो. गावखेड्यातल्या लोकांचा विषय होता, मला सरकारबद्दल पण काय देणं घेणं नाही. सरकारने तात्काळ उपाययोजना कराव्यात म्हणून आपण बोललं पाहिजे आणि वाईट वाटलं म्हणून आपल्यासमोर विचार मांडले. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, संपर्कात राहा, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद.